आपली भूमी ही संत महंतांच्या विचाराने व पदस्पर्शाने पावन झाली असून आध्यात्मिकतेचा मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे त्याचे जतन होण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होणे गरजेचे आहे केडगाव येथील श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ यांच्या वतीने भव्य दिव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न झाला आहे धार्मिकतेतून नेहमीच चांगल्या सा, कामाची ऊर्जा व प्रेरणा मिळत असते आजच्या पिढीला संस्कृती व परंपरेची माहिती होणे गरजेचे असून आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मनुष्य चंद्रावर गेला असला तरी त्याला आध्यात्मिकतेची जोड असणे गरजेचे आहे त्यातून सुसंस्कृत पिढी निर्माण होईल धार्मिक कार्यक्रमातून मनाला नेहमीच आनंद मिळत असतो असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले गुणे आयुर्वेदिक कॉलेज श्री दत्त महाराज मंदिर येथे श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ यांच्या वतीने भव्य दिव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न झाला यावेळी आमदार अरुण काका जगताप पार्वतीबाई जगताप आमदार संग्राम जगताप अशोक महाराज जाधव सचिन भाऊ जगताप शीतलताई जगताप सुवर्णताई जगताप माणिक विधाते ज्ञानेश्वर रासकर अमित खामकर अभिषेक खोसे सुमित कुलकर्णी केतन क्षीरसागर दिनेश जोशी सिद्धार्थ जगताप माउली जाधव हो, दत्ता मुदगल आदी उपस्थित होते अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळ्यानिमित्त अभिषेक श्री महादत्त याग यज्ञ सोहळा पूर्णाहुती व आरती व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला यावेळी भाविक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते समर्थ सद्गुरु शंकर महाराज खेडगाव अहिल्यानगर यांच्या आयोजित आणि आयुर्वेद येथे आपले माननीय नगर शहराचे विद्यमान आमदार श्रीमान संग्राम भाज्या जगताप यांच्या येथे आयुर्वेद दत्त दत्तमंदिरा येथे दत्तजयंती चौदा तारखेला झाली आणि मोठ्या प्रमाणात सगळीकडे साजरी झाली पण आजचा दुग्ध योग पंचवीस डिसेंबर आज आयुर्वेद या ठिकाणी अकरा कुंडात्मक भव्य दिव्य असा महादत्त याग सोहळा साजरा होतो इथे स्थापन करताना या पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या येथे दत्तपीठ तर आहेच पण येथे बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे अष्टविनायकांची स्थापना आहे साडेतीन शक्तीपीठांची स्थापना आहे त्यानंतर नवनाथांची स्थापना आहे त्यानंतर श्रीरामचंद्र प्रभूंची स्थापना आहे भैरवनाथ जोगेश्वरी यांची स्थापना आहे अशा अनेक देवतांच्या उपस्थितीमध्ये आजचा महादत्त या सोहळा येथे होतो आहे तर दत्तयागाचं वैशिष्ट्य आणि दत्तयागाचं विशेष म्हणजे जे काही नाही ते प्राप्त करायचं म्हणजे अशक्य हे शक्य करण्याचं काम म्हणजे दत्तयागी दत्त महाराजांचं म्हणजे दत्त नावातच सगळं आहे दत्त म्हणजे देणारा असं म्हणजे सद्गुरूची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हिंदवी सनातन हिंदू धर्माचं अखंड कार्य अविरत हिंदू कार्याची ध्वजा अखंड राहण्यासाठी आणि अखंड नगरकरांवर येणाऱ्या अनेक संकटांचं उप उपशमन करण्यासाठी आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी आणि हिंदू धर्माची पताका ध्वज पुनर्प्राप्ती एक नव्य चैतन्य लाभण्यासाठी भैयांनी आपले विद्यमान नगरचे आमदार भैया संग्राम भैया जगताप यांनी हा अकरा कुंडात्मक महाभव्य दिव्य दत्ते आयोजित केलेला आहे आणि त्याची करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आणि सद्गुरु शंकर महाराज आणि दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अशी अखंड दत्तयागाची सेवा प्राप्त हो तसेच आत्ता आपला एकतीस एकोणतीस डिसेंबरला औदुंबर शे क्षेत्र येथे म्हणजे दत्तांच्या भूमीमध्ये परत तीनशे तेरा गुंडात्मक महादिव्य दत्तयागाचा सोहळा आहे असाच अखंड दत्त महाराजांचं सेवाकार्य कार्य सद्गुरु शंकर महाराजांचं सेवा कार्य आणि संग्राम भैया आपले विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून धर्माचं अशीच अविरत सेवा घडत राहू आणि श्रीराम प्रभूंचा आणि आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची एक भगवा ध्वजाची पताका अखंड फडकत भढ़, भढ़, राहू यासाठी हा भव्य दिव्य दत्तयागाचं नियोजन केलं आहे आणि अशा या द्तयागाला सगळ्यांनी उपस्थित राहू अखंड दत्तप्रभूंच्या कृपाची आणि सेवेची प्राप्ती करून घ्याव ही सर्वांना नम्रता जय शंकर चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथं जिथं मंदिर असेल त्या ठिकाणी पूजापाठ असेल होम हवन असेल आणि महाप्रसाराचं आयोजन असन हे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेदशास्त्र सेवा मंडळी संस्था या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक दत्त मंदिर आहे आणि इथे देखील दरवर्षीच महाप्रसाराचा महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम केळगाव येथील असणारं शंकरबाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ असते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मठाच्या सर्व सेवकांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारातनं आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आहे आणि निश्चितच या दत्तयागच्या निमित्तानं दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती जयंती साजरी होत असताना संपन्न असताना दत्त याचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे याच्यातनं आम्ही गुरुदत्तांच्या ही प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य आणि त्याचप्रकारे विकासात्मक कार्य यास सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने घडत राहो अशी ज्या दत्ताच्या निमित्तानं आम्ही या गुरुदेव गुरुदेव उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी अमोल भामरकर नगर